नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर अर्जुन केरकळ आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आज आपण अभ्यासणार आहोत भारतातील प्रमुख लढाया आणि नद्या यांचा परस्पर संबंध. संपूर्ण जगाच्या इतिहासात आणि त्याचबरोबर भारताच्या इतिहासामध्ये आतापर्यंत ज्या प्रमुख लढाया झालेल्या आहेत त्या सर्व लढायांवर जेव्हा आपण एक दृष्टिक्षेप टाकतो तेव्हा आपल्या असं लक्षात येतं की या सर्व लढायांमध्ये भौगोलिक परिस्थिती ही निर्णायक ठरलेली आहे. भौगोलिक परिस्थितीमध्ये अनेक घटक आहेत, त्या घटकांमध्ये नदी हा सर्वाधिक महत्त्वपूर्ण घटक ठरलेला आपल्याला दिसून येतो. नदीच्या माध्यमातून मानवाला पिण्यासाठी पाणी, शेतीसाठी पाणी, नदीच्या खोऱ्यात असलेली सुपीक जमीन आणि त्या अनुषंगाने येणारी आर्थिक सुबत्ता हे सर्व घटक उपलब्ध होतात. या सर्व घटकांच्या उपलब्धतेमुळे प्रामुख्याने नद्यांच्या खोऱ्यांमध्ये मानवी संस्कृतीचा विकास झालेला आपल्याला दिसून येतो. मानवी संस्कृतीच्या विकासासाठी जसा नदी हा घटक महत्त्वाचा ठरलेला आहे, त्याच पद्धतीने या घटकांवर अधिकार प्रस्थापित करण्यासाठी मानव प्राण्याने आपापसामध्ये संघर्ष केलेला आहे. त्यामधून अनेक लढाया आतापर्यंत घडून आलेल्या आहेत. त्यामुळे संस्कृतीच्या विकासाबरोबरच मानव प्राण्याच्या आपापसातील संघर्षासाठी सुद्धा नदी हा घटक कारणीभूत ठरलेला आहे आणि त्यामुळेच आतापर्यंतच्या संघर्षाच्या आणि विकासाच्या वाटचालीमध्ये नदी हा घटक केंद्रस्थानी असलेला आपल्याला दिसून येतो. आतापर्यंत भारताच्या इतिहासात ज्या प्रमुख लढाया झालेल्या आहेत त्यापैकी पहिली मोठी लढाई किंवा ज्याला युद्ध म्हणता येईल ते ऋग्वेद काळामध्ये घडून आलेलं आहे, पारुष्णी किंवा रावी नदीच्या काठावर. ऋग्वेद काळामध्ये आर्यांच्या ज्या टोळ्या आपापसामध्ये संघर्ष करत होत्या त्यामधील हा पहिला उल्लेखनीय संघर्ष म्हणून ओळखला जातो. पारुष्णी किंवा रावी नदीच्या पाण्यावर अधिकार प्रस्थापित करण्यासाठी हा मोठा संघर्ष झाला होता. सुदास हा राजा त्यावेळच्या भरत टोळीचा प्रमुख होता आणि त्यांचा पुरोहित होता विश्वामित्र.
या राज्यामध्ये विश्वामित्राचा अपमान झाल्यानंतर तो तिथून बाहेर पडला आणि सुदास राजाच्या विरोधात लढण्यासाठी त्यांनी 10 राज्यांचा संघ एकत्र केला. त्या संघामध्ये पुरु, अनु, यदु, द्रह्यू, तुर्वसू या 5 आर्य टोळ्या होत्या आणि अलीन, भलीन, शिवानीन, विशानीन आणि पक्त या 5 अनार्य टोळ्या होत्या. पारुष्णी नदीच्या किनाऱ्यावर झालेल्या या लढाईमध्ये सुदास राजाने या 10 राज्यांच्या संघाचा पराभव केला आणि संपूर्ण भारतवर्षामध्ये आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं आणि त्यामुळेच पुढच्या काळामध्ये भारत हे नाव प्रचलित झालेलं आपल्याला दिसून येतं. त्यानंतरची दुसरी उल्लेखनीय लढाई आहे झेलमची लढाई, इसवी सन पूर्व 326 या वर्षाची. अलेक्झांडर हा ग्रीक राजा की ज्याला संपूर्ण जग जिंकायचं होतं, तो भारतामध्ये त्याने प्रवेश केला. सर्वप्रथम तक्षशिलेचा राजा अंभी याने अलेक्झांडर समोर शरणागती पत्करली, पण त्यानंतर त्याच्या शेजारीच असणारा राजा पुरु किंवा पोरस पौरव राज्यामध्ये तो राज्य करत होता. त्याने मात्र अलेक्झांडर समोर शरणागती न पत्करता स्वाभिमानाने लढण्याचा निर्णय घेतला आणि झेलम किंवा वितस्ता नदीच्या किनाऱ्यावरती लढाई झाली. अलेक्झांडरने त्या कालखंडामध्ये नदीच्या क्षेत्रामध्ये विशेषतः नदी ओलांडण्यासाठी ज्या लहान लहान नावा आहेत त्या लहान लहान नावा एकत्र करून त्यांचा पूल बनवणं किंवा घोड्यांना सुद्धा पोहण्याचं प्रशिक्षण देणं या तंत्रज्ञानामध्ये प्रावीण्य मिळवलेलं होतं. शिवाय शत्रू बेसावध असताना हल्ला करणं हे देखील कौशल्य अलेक्झांडरकडे होतं आणि त्यामुळे झेलम नदीच्या दोन्ही बाजूला, एका बाजूला अलेक्झांडरचं सैन्य आणि एका बाजूला पुरूचं सैन्य अशी परिस्थिती असताना सर्वप्रथम अलेक्झांडरने रात्रीच्या वेळी नदी ओलांडण्याचा निर्णय घेतला आणि ज्या उतारावरती पुरूने संरक्षणासाठी सैन्य नेमलेलं होतं त्याच्याही पुढे जाऊन नदीला पूर आलेला असताना नदी ओलांडण्याचं धाडस केलं आणि पुरूच्या सैन्यावरती हल्ला केला. पुरूने शर्थीने प्रतिकार केला, परंतु पुरूच्या सैन्यातील जे रथ आहेत त्या रथाच्या चाकांना पावसामुळे किंवा चिखलामुळे जास्त वेगाने हालचाली करता आल्या नाहीत, रथांची चाकं रुतून बसली आणि त्यामुळे त्या लढाईमध्ये पुरूला पराभवाचा सामना करावा लागला. पुरूचा मुलगा सैंधव या लढाईमध्ये वीरगतीस प्राप्त झाला. परंतु जरी पराभव पुरूचा झालेला असला तरी त्याने जो स्वाभिमान दाखवला त्यामुळे अलेक्झांडरने त्याचं राज्य त्याला परत दिलं. पुढच्या एक दोन लढायांमध्ये अलेक्झांडर लढण्यासाठी जरी उत्सुक असला तरी अलेक्झांडरचं सैन्य आता थकलेलं होतं आणि त्यामुळे अलेक्झांडरला पुन्हा स्वदेशात जाण्याचा निर्णय घ्यावा लागला. त्यानंतर इसवी सनाच्या दुसऱ्या शतकापासून तर सातव्या शतकापर्यंत दक्षिण भारत आणि उत्तर भारत यांच्यामध्ये एक प्रदीर्घ संघर्ष झालेला आपल्याला दिसून येतो. साधारणपणे नर्मदा नदीच्या वरचा उत्तरेकडचा जो भाग आहे तो उत्तर भारत आणि खालचा म्हणजे दक्षिणेकडचा जो भाग आहे तो दक्षिण भारत म्हणून ओळखला जातो. दक्षिण भारतातील जे पहिलं मोठं साम्राज्य म्हणता येईल की ज्याने दक्षिण आणि मध्य भारतामध्ये वर्चस्व प्रस्थापित करून उत्तर भारतावर देखील एक प्रकारे दबदबा निर्माण केलेला होता, तर ते घराणं म्हणजे सातवाहन घराणं. आणि या सातवाहन घराण्यामधील राजा गौतमीपुत्र सातकर्णी यांनी शक राजा नहपान याचा पराभव केलेला होता. त्यानंतर दुसरा जो एक महत्त्वाचा संघर्ष आहे तो संघर्ष म्हणजे चालुक्य राजा पुलकेशी द्वितीय हा सुद्धा दक्षिण भारतातील एक अत्यंत पराक्रमी राजा होता आणि त्याच्या कालखंडामध्ये त्याचा समकालीन असणारा उत्तर भारतातील वर्धन घराण्यामधला जो राजा होता हर्ष, त्याने दक्षिणेवरती आक्रमण केलं आणि त्यावेळेस नर्मदा नदीच्या काठावर जी लढाई झाली त्या लढाईमध्ये पुलकेशी द्वितीय या चालुक्य राजाने हर्षवर्धनचा पराभव केला आणि त्यामुळे नर्मदा नदी ही या दोन राज्यामधील नैसर्गिक सीमारेषा बनली गेली आणि नर्मदा नदीच्या खाली उत्तर भारतातील वर्धन घराण्याचं जे आक्रमण आहे ते येऊ दिलं नाही, ते तिथपर्यंतच थोपवण्याचं काम या चालुक्य राजाने केलेलं दिसून येतं. साधारणपणे उत्तर भारतामधील गुप्त घराणं असेल किंवा वर्धन घराणं असेल या ज्या मोठ्या सत्ता प्रस्थापित झाल्या तर त्या सत्तांच्या उत्कर्षासाठी गंगेच्या खोऱ्यातील जी सुपीक जमीन आहे ती सुपीक जमीन आणि नैसर्गिक संसाधनं त्या ठिकाणी जे उपलब्ध होत होते ते या राज्यांच्या विकासासाठी पूरक ठरलेले आपल्याला दिसून येतात. आणि दक्षिण भारतामध्ये सुद्धा गोदावरी नदीच्या खोऱ्यामुळे दक्षिणेतील राज्यांचा विकास झालेला आपल्याला दिसून येतो.
त्यानंतर सतलज नदीच्या किनाऱ्यावर झालेली तराईची लढाई ही आणखी एक महत्त्वाची लढाई आहे. गझनीचा सुभेदार मोहम्मद घोरी याने इसवी सन 1191 मध्ये आक्रमण केलं आणि त्यावेळेस दिल्ली आणि अजमेरच्या प्रदेशावरती राज्य करणारा चौहान वंशीय राजा पृथ्वीराज याने त्याचा प्रतिकार केला. 1191 मधील पहिल्या तराईच्या लढाईमध्ये पृथ्वीराज चव्हाण यांनी मोहम्मद घोरीचा पराभव केला, परंतु शरण आलेल्या शत्रूला त्यांनी उदार अंतःकरणाने माफ केलं, सोडून दिलं आणि त्याचा दुष्परिणाम मात्र असा झाला की एकच वर्षाच्या अंतराने मोहम्मद घोरी हा पुन्हा चालून आला आणि मागच्या लढाईमध्ये झालेला जो पराभव आहे त्या पराभवाचा सूड त्याने घेतला. 1192च्या दुसऱ्या तराईच्या लढाईमध्ये पृथ्वीराज चव्हाणचा पराभव करून सतलज नदीच्या किनाऱ्यावर पृथ्वीराज चव्हाण यांचा शिरच्छेद करण्यात आला आणि या लढाईचा परिणाम म्हणजे गंगा यमुनेच्या दुआबामधील जो सुपीक प्रदेश आहे त्या प्रदेशामध्ये तुर्कांचं वर्चस्व प्रस्थापित झालं. त्यानंतर आणखी एक महत्त्वाची लढाई आहे इसवी सन 1565 मधील तालिकोटची लढाई. ही लढाई पूर्वीचं विजयनगर साम्राज्य आणि त्यानंतर त्यांच्या समकालीन असणारं जे बहमनी साम्राज्य, त्या बहमनी साम्राज्याचं विघटन होऊन दक्षिणेमध्ये पाच शाह्या म्हणजे अहमदनगरची निजामशाही, विजापूरची आदिलशाही, गोवळकोंड्याची कुतुबशाही, बिदरची बरीदशाही आणि वर्हाडची इमादशाही या पाच शाह्या निर्माण झालेल्या होत्या. जरी बहमनी साम्राज्याचं विघटन होऊन ही त्याची पाच शकलं पडलेली असली तरीसुद्धा ह्या पाच शाह्यांनी एकत्र येऊन विजयनगरचं राज्य नष्ट करण्याचा निर्णय घेतला. एका समान ध्येयाने या पाच शाह्या एकत्र आल्या आणि त्यामधून तालिकोटची लढाई घडून आली. विजयनगर हे शहर किष्किंधा नदीच्या काठावर वसलेलं आहे आणि त्या ठिकाणी असणारा जो खडकाळ प्रदेश आहे तो खडकाळ परिसर प्रदेश, मोठमोठाले दगड हे तुर्की आक्रमणापासून बचाव करण्यासाठी संरक्षक ठरलेले आपल्याला दिसून येतात आणि त्यामुळे विजयनगरचा विकास झालेला होता. एका सुरक्षित ठिकाणावर हे शहर होतं. तालिकोट हे जे लढाईचं ठिकाण आहे हे ठिकाण डोन नदीच्या काठावर, ही नदी ज्या ठिकाणी कृष्णा नदीला मिळते त्याच्यावर 60 मैल अंतरावरती आहे.
प्रत्यक्ष लढाईच्या वेळी या पाच शाह्या एकत्र येऊन त्यांनी ही नदी ओलांडून विजयनगरच्या राज्यावरती आक्रमण केलं. विजयनगरचा राजा त्यावेळेस होता रामराय. आणि या लढाईमध्ये नदी ओलांडण्याचं कौशल्य आणि त्या कौशल्याच्या जोरावर या पाच शाह्यांनी एकत्रितपणे रामराय राजाचा पराभव केला. विजयनगरचा एक मोठा पराभव आणि वैभवशाली साम्राज्याचा शेवट त्या ठिकाणी झालेला आपल्याला दिसून येतो. रक्कसगी आणि तंगडगी ही दोन गावं त्या ठिकाणी होती आणि त्या दोन गावांच्या नावावरून बखरकारांनी त्यासाठी राक्षस तागडी असा शब्दप्रयोग केला आणि त्यामुळे तालिकोटची लढाई किंवा राक्षस तागडीची लढाई या दोन्ही नावांनी ही लढाई ओळखली जाते. त्यानंतर पानिपतची लढाई. प्रत्यक्षात पानिपतच्या तीन लढाया झालेल्या आहेत. पहिली लढाई इसवी सन 1526 मध्ये सुलतानशाहीमधील जो शेवटचा सुलतान लोधी घराण्यामधील इब्राहिम लोधी आणि मोगल आक्रमक बाबर यांच्यामध्ये झाली. या लढाईमध्ये बाबर विजयी झाला आणि सुलतानशाहीचा शेवट होऊन मोगल सत्तेचा प्रारंभ झाला. इसवी सन 1556 मध्ये दुसरी लढाई झाली. या लढाईमध्ये हेमू किंवा हेमचंद्र हा दिल्ली आणि आसपासच्या प्रदेशातील जो एक हिंदू राजा होता, त्या हिंदू राजाने दिल्लीमध्ये सत्ता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला. अकबराबरोबर त्यासाठी संघर्ष केला, परंतु इसवी सन 1556च्या पानिपतच्या या दुसऱ्या लढाईमध्ये हेमूचा पराभव झाला आणि अकबराची सत्ता सातत्याने पुढे सुरू राहिली. आणि तिसरी लढाई इसवी सन 1761 मध्ये मराठे आणि अहमद शहा अब्दाली यांच्यामध्ये झाली. पानिपतच्या तिसऱ्या लढाईच्या अगोदर जे संघर्ष झालेले आहेत, तर त्या संघर्षांमध्ये बरारी घाटची लढाई ही एक महत्त्वाची आहे. या ठिकाणी दत्ताजी शिंदे आणि त्यांचा जो संघर्ष झाला नजीब खान रोहिले आणि अहमद शहा अब्दाली यांच्या सैन्याबरोबर, तर त्यावेळेस नजीब खानाने त्या शुक्रतालच्या घाटावरती सुजाउद्दौला याच्याशी संपर्क करण्यासाठी पूल बांधत आहे असं सांगून दत्ताजी शिंदेंना बेसावध ठेवलं आणि प्रत्यक्षात अहमद शहा अब्दालीशी संपर्क प्रस्थापित करून आक्रमण करण्यासाठी प्रोत्साहित केलेलं होतं. दत्ताजी शिंदेंनी बरारी घाटच्या लढाईमध्ये या नजीब खान आणि अब्दालीच्या सैन्याबरोबर एकाकी शर्थीने झुंज दिली आणि वीरमरण पत्करलं.
त्यानंतर प्रत्यक्ष पानिपतच्या लढाईमध्ये मराठ्यांचं नेतृत्व करणारे सेनापती सदाशिवराव भाऊ यांनी अहमद शहा अब्दाली बरोबर लढत असताना यमुना नदी ओलांडण्यासाठी किंवा संरक्षण करण्यासाठी नदीचं, तर त्या ठिकाणी जी आवश्यक तंत्रज्ञान आहे किंवा जी धडाडी आहे ती दाखवली नाही आणि त्यामुळे प्रथमतः अहमद शाह अब्दालीने यमुना नदी ओलांडली, त्यासाठी आवश्यक असणाऱ्या ज्या नावा आहेत त्या नावांचा उपयोग केला, पुलांचा वापर केला आणि मराठ्यांच्या सैन्यावरती आक्रमण केलं. आणि या पानिपतमधील मोठ्या नुकसानीमुळे उत्तर भारतामध्ये वर्चस्व प्रस्थापित करण्याची जी एक मोठी संधी मराठ्यांना प्राप्त झाली होती तर ती संधी मराठ्यांच्या हातून निसटली आणि उत्तर भारतातून मराठ्यांचं वर्चस्व संपुष्टात आलं. त्यानंतर 1671मध्ये ब्रह्मपुत्रा नदीच्या किनाऱ्यावर झालेली सराई घाटची लढाई ही देखील एक महत्त्वाची लढाई आहे. मोगल साम्राज्याला ज्या प्रादेशिक सत्तांनी आव्हान दिलं, संघर्ष केला, त्यामध्ये आसाममधील अहोम या हिंदू राज्याचा प्रामुख्याने उल्लेख करावा लागेल आणि त्यांचा जो सेनापती होता लचित बोरफुकन यांनी त्यांच्या समकालीन असणारा मोगल सम्राट औरंगजेब यांच्याकडून जे सेनापती त्यांच्या राज्यावरती पाठवले गेलेले होते मीर जुमला आणि त्यानंतर रामसिंह, तर या दोन्ही सेनापतींचा पराभव लचित बोरफुकन यांनी ब्रह्मपुत्रा नदीमध्ये जी लढाई झाली त्या लढाईमध्ये केला. आणि विशेषतः त्या ठिकाणी ज्या म्हणजे नाविक सैन्य आहे, नौदल आहे, त्या नाविक सैन्याचा योग्य पद्धतीने वापर करून मोगलांसारख्या बलाढ्य सैन्याचा पराभव त्यांनी केलेला होता आणि एक मोठं यश मिळवलेलं होतं मोगलांसारख्या बलाढ्य सत्तेच्या विरोधात. त्यानंतर 1757मध्ये प्लासीची लढाई. आता ही लढाई इंग्रजांसारख्या परकीय सत्तेबरोबर आहे. ब्रिटिशांचा पहिला गव्हर्नर आणि भारतातील सत्ता प्रस्थापित करण्याची जी सुरुवात त्याने केली तो म्हणजे रॉबर्ट क्लाइव्ह आणि तत्कालीन बंगालचा नवाब सिराज उद्दौला यांच्यामध्ये ही लढाई झाली. या लढाईमध्ये सिराज उद्दौलाचा जो तोफखाना आहे त्यांच्याकडून जो तोफांचा वर्षाव करण्यात आला तर त्या तोफगोळ्यांपासून बचाव करण्यासाठी रॉबर्ट क्लाइव्हच्या सैन्याने हुगळी नदीच्या काठावरती जे मोठमोठे कठडे होते तर त्या कठड्यांचा आश्रय घेतलेला होता आणि त्याचा उपयोग या ब्रिटिश सैन्याला झाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या सिराज उद्दौलाचा सेनापती मीर जाफर हा सुद्धा ऐन युद्धाच्या वेळेस त्याने पक्ष बदलला, तो ब्रिटिशांना सामील झाला आणि त्यामुळे या लढाईमध्ये ब्रिटिशांचा विजय झाला. भारतात ब्रिटिश सत्ता प्रस्थापित करण्याची सुरुवात या लढाईपासून झाली. आणि त्यानंतर 1763मध्ये गोदावरी नदीच्या किनाऱ्यावर झालेली आणखी एक लढाई म्हणजे राक्षस भुवनची लढाई. खरं तर निजाम, हैदराबादचा निजाम हा मराठ्यांचा एक परंपरागत शत्रू होता. अनेक लढाया पेशवे किंवा मराठे आणि निजाम यांच्यामध्ये झालेल्या होत्या. गोदावरी नदीच्या काठावर झालेल्या या लढाईमध्ये थोरले माधवराव पेशवे यांनी निजाम अली आणि त्यांचा जो सेनापती होता विठ्ठल सुंदर यांचा पराभव केला. आणि पानिपतच्या लढाईनंतर जी एक मरगळ आलेली होती त्याच्यातून बाहेर पडून पुन्हा एकदा मराठा सत्तेला ऊर्जित अवस्था प्राप्त करून देण्याचा प्रयत्न केलेला होता. तर या प्रमुख लढायांच्या अभ्यासातून आपल्या असं लक्षात येतं की आतापर्यंत ज्या प्रमुख लढाया झालेल्या आहेत भारतामधील, तर त्या प्रामुख्याने नद्यांच्या किनाऱ्यावरती झालेल्या आहेत. त्यानंतर दुसरा निष्कर्ष असा निघतो की नदीमधील पाण्याच्या प्रवाहाचा अभ्यास आणि नदी ओलांडण्यासाठी आवश्यक असणारं जे तंत्रज्ञान आहे त्या तंत्रज्ञानाचा वापर, योग्य वापर ज्यांना करता आला तर ते त्या ठिकाणी विजयी झालेले आहेत.